गावी जाण्याच्या आधी दिवाळी फराळामधलं बेसन लाडू आणि चकली मी बनवून घेतली आहे. पण हे बनवत असताना तुम्ही बघू शकता की किती किचन ओटा घाण झालेला आहे. पण आता टेन्शनच नाही आहे, कारण माझ्याकडे आहे हॅपी प्लॅनेटचं नॉन टॉक्झिक किचन क्लीनर. हा इंडियाज फर्स्ट फोमिंग सोल्युशन आहे. हा नॉन टॉक्झिक आणि सेफसुद्धा आहे. हा स्प्रे ऑरेंज इसेन्शियल ऑइल्स आणि बेकिंग सोडापासून बनलेला आहे. फराळामुळे जी गॅस शेगडीवरती आणि किचन प्लॅटफॉर्मवरती जो तेलकटपणा आणि चिकटपणा आला होता तो फक्त हा स्प्रे वापरून गेला आहे. स्प्रे करायचं, एक ते दोन मिनटं थांबायचं, स्क्रब करायचं आणि पुसून घ्यायचं. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. फ्रीजवरती एवढा चिकटपणा झाला होता तो सुद्धा या स्प्रेने पूर्ण नाहीसा झालेला आहे. त्यासोबतच मिक्सर ग्राइंडर आणि फॅनसुद्धा मी चकाचक असा पुसून घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टी एवढ्या चमकायला लागले की विचारूच नका. हा स्प्रे फक्त दोनशे रुपयाचा आहे. दिवाळीची किचनची साफसफाई तर या स्प्रेने फार सोपी झाली आणि तुम्हाला सुद्धा हा स्प्रे पाहिजे असल्यास हा ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे किंवा त्यांच्या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि ऑर्डर करा. Happy Diwali all of you. Bye.